मित्रांनो, आपण रस्त्याने जात असताना अचानक एखादा मुंगूस समोर येतो, रस्ता ओलांडतो आणि डोळ्याच्या पात्यात गायब होतो. अशावेळी आपल्या पावलांना आपोआप ब्रेक लागतो. मनात पहिला विचार येतो, अरे मुंगूस दिसला, आता हे शुभ की अशुभ? काही लोक म्हणतात की काम फत्ते होणार, तर काही जण भीतीने पाऊल मागे घेतात. पण या चपळ प्राण्याबद्दल आपली शास्त्रे, लोककथा आणि विज्ञान नक्की काय सांगतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण यामागचं डोकं चक्रावून टाकणारं सत्य जाणून घेणार आहोत. सर्वात आधी जाणून घेऊया धार्मिक महत्त्व. तुम्हाला माहीत आहे का, हिंदू धर्मशास्त्रानुसार मुंगूसाला धनाचा देव भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. अनेक प्राचीन मूर्तींमध्ये कुबेराच्या हातात मुंगूसाची थैली दिसते. त्यामुळेच जुन्या जाणत्या लोकांच्या मते जर तुम्हाला अचानक मुंगूस दिसला तर त्याचा अर्थ तुमच्यावर कुबेराची कृपा होणार आहे. हा धनलाभ किंवा रखडलेले पैसे परत मिळण्याचा संकेत मानला जातो. तुम्ही ती कथा ऐकली असेलच. एका ब्राह्मणाच्या घरी एक पाळी मुंगूस होता. ब्राह्मण आणि त्याची बायको त्याला खूप प्रेम करत. त्यांना एक लहान बाळ होतं. एके दिवशी बायको बाळाला घरी ठेवून बाहेर गेली. मुंगूस बाळाच्या पाळण्याजवळ बसला होता. तेवढ्यात एक विषारी साप आत शिरला. बाळाला धोका पाहून मुंगुसाने त्या सापाशी भयंकर लढा दिला आणि सापाला मारून टाकलं. परत आलेल्या आईने मुंगुसाचे तोंड रक्ताळलेले पाहिलं आणि चुकीच्या समजुतीने मुंगुसालाच मारून टाकलं. नंतर सत्य कळलं तेव्हा खूप पश्चात्ताप झाला. तेव्हापासून मुंगुसाला संकट निवारक मानले जाऊ लागले. मुंगूस सापाचा काळ असतो आणि साप हा भीती किंवा शत्रूचे प्रतीक आहे. जेव्हा मुंगूस रस्ता ओलांडतो तेव्हा तो तुमच्या मार्गातील शत्रू आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश करतो, अशी एक दाट श्रद्धा आहे. आता पाहूया काही विशिष्ट संकेत. 1. उजव्या बाजूने मुंगूस जाणे. जर तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि मुंगूस तुमच्या उजव्या बाजूने गेला तर समजा तुमचं काम 100% पूर्ण होणार. 2. सकाळी सकाळी दर्शन. सकाळी उठल्यावर लगेच मुंगुसाचं दर्शन होणं हे अत्यंत भाग्यशाली मानलं जातं. यामुळे पूर्ण दिवस सकारात्मक जातो. 3. जोडीने दिसणे. जर तुम्हाला मुंगुसाची जोडी दिसली तर ते कौटुंबिक सुख आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. पण मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला एक वैज्ञानिक बाजूही असते. मुंगूस हा शेतकऱ्याचा सर्वात मोठा मित्र आहे. तो शेतातील उंदीर, कीड आणि विषारी सापांना खाऊन पिकांचं रक्षण करतो. मुंगुसाचं दिसणं हे सिद्ध करतं की आजूबाजूचा परिसर नैसर्गिकदृष्ट्या सुरक्षित आहे. तो अत्यंत लाजाळू प्राणी आहे, त्यामुळे माणसासमोर तो सहसा येत नाही. जर तो तुम्हाला दिसला तर याचा अर्थ तुम्ही निसर्गाच्या एका सुंदर क्षणाचे साक्षीदार झाला आहात.
चुकीच्या प्रथा टाळा. काही लोक मुंगुसाला मारून त्याचे अवयव जवळ बाळगतात, जे अत्यंत चुकीचे आणि बेकायदेशीर आहे. लक्षात ठेवा, प्राण्याला इजा करून कधीही शुभफळ मिळत नाही. निसर्गाचा आदर करणे हीच खरी भक्ती आहे. थोडक्यात सांगायचं तर मुंगूस दिसणं हे अशुभ नक्कीच नाही, उलट तो चपळता, हिंमत आणि विजयाचं प्रतीक आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला मुंगूस दिसेल तेव्हा मनात भीती न ठेवता एक स्माईल द्या आणि म्हणा, आजचा माझा दिवस नक्कीच चांगला जाणार. तुम्हाला कधी मुंगूस दिसल्यावर एखादा चांगला अनुभव आला आहे का? कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि अशाच रंजक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.